संस्थेचे संस्थापक पदवीधर डॉक्टर रोबी मोरवाटी यांच्या सासर पुण्यतिथी कार्यक्रमाच्या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार शरद पवार साहेब महाराष्ट्र रय शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सन्मान्य आमदार आशुतोष साहेब यांचेही रय शिक्षण संस्थेच्या वर्गेखांगी स्वागत त्याचबरोबर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही रय शिक्षण संस्थेच्या वर्गिने खान्यस्वागत

त्याने सकारात्मक बदल केल्यामुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर रेल शिक्षण संस्थेची आपली एक स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे चित्रपट कला साहित्य उद्योग शिक्षण आणि तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या परदेशातील मराठी व भारतीय मान्यवरांच्या मुलाखतींचा समावेश असलेल्या शोध मराठी मनाचा या स्मरणिकेच्या रुपये ऐंशी लाखांची देणगी दाखल मिळालेली आहे त्याबद्दल माननीय शकुंतला जनरल मॅनेजर व सचिव मे जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी यांचा सत्कार माननीय पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी

टन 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 गहू ज्वारी बाजरी मिलेट स्पाइसेस सिरियल्स ग्राइंड एवरीथिंग हियर तौन तौन। जी केम आटा चक्की टन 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 जी केम आटा चक्की आता, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा